अपयश ही यशाची पहिली पायरी आहे हे प्रत्येकाला माहीत असताना देखील हे अपयश आल्यानंतर आपण नाराज का होतो किंवा आपलं आयुष्य कुठेतरी संपलंय, आपल्या आयुष्याचं आता काहीही होऊ शकत नाही, अशा विचारांनी स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेणाऱ्या लोकांसाठी खरं तर आजचा हा व्हिडिओ आहे. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे अपयश ही यशाची पायरी आहे, त्यातूनच आपण नवीन दिशा किंवा आपण यश मिळवू शकतो हे आपल्याला माहीत असताना देखील आपण हे अपयश पचवण्याची ताकद आपल्यामध्ये का ठेवत नाही. जर आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये यश मिळवायचं असेल तर आधी अपयश मिळवायला किंवा अपयश पचवायला शिका. आधी मनाची या गोष्टीसाठी तयारी ठेवा की जर आपल्याला एखाद्या ठिकाणी एखाद्या क्षेत्रामध्ये सक्सेस मिळवायचं आहे, यश मिळवायचं असेल तर आपल्याला आधी अपयशाचा सामना हा करावा लागणार आहे आणि त्यानंतरच आपण यश मिळवणार आहे. ही गोष्ट आधी स्वतःच्या मनाला सांगा, स्वतःला आधी त्याच्यासाठी मजबूत करा. कारण की हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आणि ह्या गोष्टी आज बोलण्याचं कारण म्हणजे 2 महिन्यापूर्वी एक घटना घडली आमच्या सोसायटीमध्ये की UPSCमध्ये अपयश आलं म्हणून एका मुलाने बिल्डिंगवरून खाली उडी मारून सुसाईड केलं. तर अशा ह्या मुलांनी हा निर्णय घेणं कितपत योग्य होतं किंवा त्याच्या आईवडिलांचा त्याच्यावर प्रेशर होता किंवा आईवडिलांच्या अपेक्षा होत्या किंवा त्याचं स्वतःचं स्वप्न होतं ॲज अ म्हणजे ही गोष्ट त्यांची त्यांनाच माहिती. पण मला असं वाटतं की अपयश येणं म्हणजे आयुष्य संपणं असा त्याचा अर्थ होत नाही. खरं तर जेव्हा अपयश येतं ना त्याच्यापेक्षा खूप काही मोठं यश आपल्याला मिळणार असतं, म्हणून कदाचित तिथे आपल्याला ते अपयश आलेलं असतं, कारण की त्यापेक्षाही उच्च स्तरावर आपल्याला काहीतरी अजून मिळणार असतं म्हणून ते अपयश आलेलं असतं. मलाही जीवनामध्ये असे अनेक अनुभव आलेत की जेव्हा जीवनामध्ये असं खूप काही दुःख येतं किंवा खूप काही वेदनादायक असे प्रसंग जीवनामध्ये येतात तर त्यावेळेस ते खूप त्रासदायक वाटतात की आता नाही, एवढं मोठं दुःख माझ्या जीवनात आले तर मला आता जगण्याची इच्छा नाही किंवा आता हे का कशासाठी, हे प्रश्न उद्भवतात. पण त्यातून त्यानंतर जेव्हा जी सिच्युएशन समोर येते किंवा ज्या नंतर ज्या गोष्टी त्याच्यातून आपल्याला मिळतात त्या खूप चांगल्या असतात. तर असा हा जो अपयश आणि यशाचा जो प्रवास आहे ना याचा फरक प्रत्येकाला ओळखता आला पाहिजे. आयुष्य संपवणं किंवा अपयश आलं म्हणजे स्वतःला उद्ध्वस्त करून घेणं तर हा त्याचा उपाय नाही आहे. तर अशा अपयश येणाऱ्या मुलांनी, मुलींनी किंवा आईवडिलांनी अजिबात नाराज व्हायला नको, मला असं वाटतं. आणि सर्वात प्रथम म्हणजे एखाद्या क्षेत्रामध्ये जर मुलाला स्वप्न, आपला मुलगा स्वप्न पाहतोय, मुलगी स्वप्न पाहते आणि तिलाही अपयश आलं तर ते अपयश झेलण्याची ताकद तिच्यामध्ये, त्या मुलामध्ये किंवा मुलीमध्ये आधीच आपण आईवडिलांनी बिल्ड करायला हवी. तू ते करतोयस पण त्यात तुला अपयश आलं तर ते पचवण्याची ताकद आहे मुलांमध्ये हवी. तेवढा आत्मविश्वास मुलांमध्ये आधीच निर्माण करा, जेणेकरून मुलं पुढे जाऊन हे पाऊल उचलणार नाही. आणि अशा मुलांसाठी आईवडिलांनी आधी तो जो स्पेस आहे तो स्पेस निर्माण करा की अशा गोष्टीमध्ये आपली मुलं स्वतःला कमी लेखणार नाही. तर असं त्या मुलाने नेक्स्ट प्रयत्नसुद्धा करू शकलं असतं किंवा आयुष्यामध्ये, जीवनामध्ये अनेक वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत, त्याच गोष्टी करायच्या किंवा UPSCमध्येच त्याचं करिअर होतं किंवा जीवन होतं, त्याचा अर्थ असा होत नाही. तर वेगळ्या क्षेत्रामध्ये देखील तो स्वतःचं नाव कमवू शकला असता. माझं तर वैयक्तिक मत आहे, नाही मुलं शिकली, नाही मुलांनी स्वतःच्या पायावर उभी राहिली तर त्यांच्यासाठी कोणताही व्यवसाय, उद्योगधंदा हा कमीपणाचा असायला नको. आईवडिलांसाठी देखील मला हाच एक संदेश द्यायचा आहे की समजा एखाद्या उच्च स्तरावर एखादे वडील, आई चांगल्या क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात आणि तुमचा मुलगा नाही शिक्षण घेऊ शकला किंवा नाही एखाद्या क्षेत्रामध्ये चांगल्या पोस्टवर किंवा चांगल्या ठिकाणी कार्यरत राहू शकला, तर त्याचा अर्थ असा नाही होत की तुम्ही उच्चस्तरीय ठिकाणी काम केलं आहे म्हणून तुमच्या मुलानेही तसंच काहीतरी घडावं. तर असं हे प्रेशर मुलांवर अजिबात टाकू नका. मुलांना त्यांच्या पद्धतीने घडू द्या. नसेल जमत, नाही शिक्षणामध्ये त्याची प्रोग्रेस झाली किंवा तो एखाद्या क्षेत्रात पुढे जाऊ शकला तर एखादा व्यवसाय देखील त्याच्यासाठी उत्तमरित्या तो करू शकतो किंवा एखाद्या खेळाच्या क्षेत्रामध्ये तो स्वतःचं नाव कमवू शकतो. अनेक क्षेत्र आहेत, अशा क्षेत्रांमध्ये त्यांना ज्याच्यात त्यांना रस वाटेल त्याच्यामध्ये त्यांना जाऊ द्या. कुठलीही कमीपणाची भावना त्यांच्यामध्ये ठेवू नका. तर अशीही मुलांमध्ये कोणत्याही कमीपणाची भावना जर आपण बिल्टच होऊ दिली नाही तर कदाचित मुलं या दिशेने वळणार नाहीत. तर मला जीवनामध्ये एवढंच सांगायचं की अपयश आलं म्हणून जीवन संपलं किंवा जीवन संपवणं, अशी पावलं उचलणं म्हणजे चुकीची आहेत. आपल्या मुलांसाठी ॲज अ पेरेंट्स म्हणून आपण त्यांच्या पाठीशी ठामपणे, खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. आपला मुलगा एखाद्या क्षेत्रात शिक्षण घेतोय तर तो आतून तितका मजबूत आहे का, तो त्याच्यासाठी तयार आहे का, सर्वात महत्त्वाचं तो मानसिकदृष्ट्या तितका प्रबळ झालेला आहे का, हे पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे असं मला वाटतं. की बातमीवरून माझ्या एक लक्षात आलं की मुलांसाठी आपण अनेक स्वप्न पाहतो. मुलांनी अशा आपले आईवडिलांची अजून म्हणून अर्थातच स्वप्न असतात की आपल्या मुलाने हे बनावं, ते बनावं किंवा आपल्या मुलाने काहीतरी मोठं असं करावं. तर तसंच मुलाचं देखील काहीतरी स्वप्न असेल असं मला वाटतं आणि प्रत्येक मुलाचं काही ना काही स्वप्न असणार आहे. तर त्यांच्या त्या स्वप्नांसाठी अगदी ॲज अ पेरेंट्स म्हणून ठराविक वयापर्यंत ठीक आहे, तुम्ही त्यांच्या निर्णयांमध्ये हस्तक्षेप करू शकतात, पण एक ठराविक वेळेनंतर किंवा वयानंतर त्यांना ज्या वेळेस त्यांच्या निर्णयाचा ठामपणे ते त्यांच्या करिअरकडे एक स्वतः असे तयारीनुसार पाहू शकतात की बाबा येस, त्यांना हे बनायचे नाही, त्याच्यासाठी तो स्वतः प्रयत्न करतोय किंवा तो तेवढे 100% त्याच्यासाठी देऊ शकतोय. तर अशा वेळेस अर्थातच मुलांना त्यांचे निर्णय घेऊ द्या, पण त्यांच्या त्या निर्णयात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. यश आणि अपयश या दोन गोष्टींमधला फरक त्यांना समजून सांगा. जरी त्या क्षेत्रात त्यांचं सर्वस्व किंवा त्यांची आवड आहे म्हणून त्यांनी जरी पाऊल ठेवलं असेल तरी देखील त्या क्षेत्रात यशच येईल किंवा तू तू ठरवले तशाच गोष्टी घडतील किंवा तुझे जे स्वप्न आहे ते 100% पूर्णच होऊ शकतात असा त्याचा अर्थ नाही होऊ शकत. तर अनेक मुलांना यश येतं, काहींना उशिरा येतं, काहींना येत नाही. तर अशा मुलांनी आपलं आयुष्य संपवणं हा त्याचा म्हणजे अर्थ होत नाही किंवा असं त्याचं उद्दिष्ट नसतं. तर अशा मुलांना जगण्यासाठी आईवडिलांनी प्रेरणा द्या. अशा मुलांना वेगळं तू काहीतरी अजून घडू शकतोस, त्यात तू ह्या क्षेत्रापेक्षा अजून वेगळ्या एखाद्या क्षेत्रामध्ये तुझं नाव कमवू शकतो, हा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये जागा करा. त्यामुळे अशा घटना कदाचित कमी घडतील. तर आजचा हा व्हिडिओ याच संदर्भात, म्हणजे अपयश हे खरंच आपल्याला जगण्यासाठी प्रवृत्त करतं. अपयशानंतर जी लोक सावरतात, अपयश आल्यानंतर स्वतःमध्ये चेंज करून स्वतःला घडवण्यासाठी जे लोक प्रयत्न करतात आणि त्यावेळेस ते लोक खरंच खूप सक्सेस होतात. कारण की वाईटातून चांगलं घडतं ना, तर त्याच्यासाठी खरं तर हे अपयश ह्या शब्दाचा अर्थ हा खूप म्हणजे गहरा आहे म्हणतो ना आपण तो. पण त्या ज्याला समजला त्याला समजला. अनेक लोकांना आणि बघा प्रत्येकाला जीवनामध्ये अनुभव आला असेल की एखादा खूप वाईट प्रसंग जीवनामध्ये आलाय आणि त्यावेळेस आपण खूप खचून हरून गेलेलो असतो, पण त्यानंतर त्या प्रसंगामुळे आपल्या जीवनामध्ये नक्कीच चांगलं घडतं. हा माझा वैयक्तिक देखील अनुभव आहे, तुम्हाला देखील आला असेल. असा हा जो यश अपयशाचा अनुभव आहे ना, तो प्रत्येकाने कधी ना कधी अनुभवलेला असतो. त्यामुळे असं वाईट पाऊल न उचलणं, वाईट प्रसंग आले म्हणून अगदी जीवावर बेतणं किंवा आयुष्य उद्ध्वस्त करून घेणं, त्याचा वाईट परिणाम स्वतःवर करून घेणं, मानसिक तणाव, ह्या अनेक गोष्टी ओढावून घेणं, त्याचा काहीही जीवनावरती किंवा आपल्यावर ह्याच्यावरती परिणाम होत नाही. तर आपल्या जीवनावर ह्या सगळ्या गोष्टींचा वाईटच परिणाम होतो. आपल्या जीवनातले चांगले क्षण हे आपण वाया घालवतो. त्यामुळे मला असं वाटतं की अपयश येणं किंवा जीवनामध्ये अनेक वाईट गोष्टी, वाईट लोकांमुळे आपल्या जीवनामध्ये काही वाईट क्षण येत असतील, वाईट गोष्टींचे अनुभव येत असतील, तर अशातून आपण शिकत शिकत पुढे अजून स्ट्रॉंग बनायचं आणि जीवनाला कसं धैर्याने सामोरे जाता येईल ना ह्याचा प्रयत्न करायचा. मी जीवनामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी जशा अडीअडचणी माझ्या जीवनामध्ये येत गेल्या, नातेवाईकडून, समाजाकडून, ज्या काही गोष्टींचे अनुभव आले किंवा त्रासदायक गोष्टी जीवनामध्ये घडल्या, विनाकारण इतर लोकांचा हस्तक्षेप जीवनामध्ये झाला, त्या गोष्टींचा मानसिक त्रास देखील झाला, पण त्यातून मी स्वतःला स्ट्रॉंग बनवलं. मी आत्ताच्या सिच्युएशनला असं घडवलं की स्वतःला इतकं स्ट्रॉंग बनवा की कितीही दुःख आलं तरी अश्रूंना आपल्या डोळ्यामध्ये यायला परवानगी नसावी. तर माझी सध्याची सिच्युएशन अशी, मी खूप रडायची पूर्वी, मी खूप रडायची, पण आत्ता मला माझ्या जीवनामध्ये कितीही मोठं दुःख आलं, कितीही वाईट प्रसंग आला तरी मी फक्त माझी लढण्याची तयारी ठेवते. मला माझ्या डोळ्यांमध्ये मी अश्रूंना जागा देत नाही. तर असा हा माझ्या जीवनाचा सक्सेस प्रवास आहे. तर तुम्हीही यशाकडून अपयशाकडे जा. जीवनामध्ये जर स्वतःमध्ये काहीतरी करण्याची ताकद असेल तर आपण कशा शून्यातून देखील विश्व निर्माण करू शकतो. त्याच्यामुळे अपयश ह्याला आपल्या जीवनामध्ये फार काळ न टिकू देता पुन्हा जीवनामध्ये नव्याने उमेदीने उभे राहा. असा हा यश आणि अपयश जीवनामधला जो मध्यांक आहे तो प्रत्येकाला ओळखता आला पाहिजे, त्यानुसार त्याचा वापर करता आला पाहिजे. विनाकारण आयुष्य संपवणं, आयुष्य खूप अनमोल आहे. मी नेहमी सांगते, आयुष्य अनमोल आहे, त्या आयुष्याला जपा. आयुष्य एकदाच आहे, पुन्हा पुन्हा ते आयुष्य तुम्हाला मिळणार नाही आहे. आणि जाणारा हा जातो, पण त्याच्या मागे वेदना देऊन इतरांना खूप जातो. कदाचित त्या लोकांचं आयुष्य देखील कुठेतरी नरक बनून जातं की त्यांना कदाचित त्या आईवडिलांना आता जगण्याचं मोटिव्ह म्हणून मुलगा जर असेल आणि तोच जर जीवनामध्ये नाही तर त्या आईवडिलांसाठी संपूर्ण पुढचं जीवन हे कठीण होऊन जातं. आणि अर्थातच मी एक ॲज I म्हणून मला असं वाटतं की मुलांच्या बाबतीत अशा घटना घडणं हे खूप दुर्दैव आहे आणि अशा घटना होऊ नये म्हणून मुलांनी, आईवडिलांनी ह्या गोष्टींची काळजी घ्या. यश अपयशमधला फरक मुलांना आत्तापासूनच समजून सांगा आणि ह्या गोष्टी घडू नये असं मला वाटतं जीवनामध्ये प्रत्येकाच्याच. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं की यश अपयश आलं म्हणून हरून न जाता जिद्दीने पुन्हा उभे राहा किंवा वेगळं क्षेत्र निवडा, पण या अपयशाच्या ओझ्याखाली स्वतःला दाबून घेऊ नका. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा एखाद्या विषयाला घेऊन आपण पुन्हा लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.